काय होतं, पूर्वी ऑप्शन्स कमी होते,
हं, हं, हं.
पण कलाकारही कमी होते. तेव्हा सुद्धा इन्सिक्युरिटी होतीच.
हो, हो.
आज ऑप्शन्स वाढलेत, कलाकार वाढलेत, इन्सिक्युरिटी तशीच राहणार ना, ती काही बदलणार नाही.
हं, हं, हं.
इन्सिक्युरिटी ही इन्सिक्युरिटी असते, ती आपल्यात असतं.
हां, बरोबर. आपण ठरवायला लागेल.
आपण ठरवायचं की मी इन्सिक्युअर व्हायचं की नाही.
अच्छा, हां.
मी जर ठरवलं की मला काही फरक पडत नाही, माझ्याकडे काय होईल, एक वेळचं जेवणार नाही, चांगलं इंटरमिटंट डायटिंग डायटिंग करीन ना, सकाळी जेवेन रात्री जेवेन, डाय दीक्षित काय ते दीक्षित डाएट करीन मी.
बरोबर.
हां, सकाळी काय सिक्स्टीन एट तसं करीन ना, सोळा तास उपाशी, आठ तास दोन तास थोडं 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 खायचं.
हं, हं. बरोबर.
उलट बरं आहे, माझी हेल्थ चांगली राहील. It is your point of view.
हं.
मी ठरवलं मी इन्सिक्युअर आहे तर मी इन्सिक्युअर होणार.
हं, हं, हं.
आपल्या नाटकात फार चांगली शिकवण आम्हा मला तरी दिलेली आहे. जोपर्यंत तुम्ही दाखवत नाही की तुम्ही चुकला आहात तोपर्यंत ऑडियन्सना कळणार नाही की तुम्ही चुकलात.
जसं आम्ही चित्र सेटअपमध्ये असतो, पेंटिंग चुकलं काही तर आम्ही सांगत नाही ते नाही, ते ते स्टाईलच तशी आहे.
एक्झॅक्टली. हा, सांगायचं नाही. एक्झॅक्टली.
अच्छा.
आणि त्याच्या पुढे जाऊन मी असं म्हणेन, कशाला इन्सिक्युअर फील करून घेता हो तुम्ही?
हं, हं. बरोबर आहे. हां, जे आहे ते
आपण जगणार किती? ऐंशी ते नव्वद वर्ष. कुठे डॉट पण नाही होत आपण,
बरोबर आहे.
आपण एक कसपट पण नाही होत हो.
कुठेच नाही म्हणजे त्याला सिक्युरिटी कुठेच नाही त्याची गोष्टीची.
त्या इगो, इन्सिक्युरिटी ह्या गोष्टी कशाला घेऊन जगायच्या? ती ओव्हर एक्सेस बॅगेज येते, ते घेऊन जगायची काही गरज नाही.
बरोबर आहे. हां. हं, हं. मन मोकळेपणाने जगलं पाहिजे.
शांत, लिव्ह अँड let live, जगा जगू द्या.
हं. बरोबर आहे.
आपण एकमेकांशी चांगले वागतो आहोत, एकमेकांशी नीट आहोत.
हं, हं, हं.
या ज्या आजच्या सर्कमस्टन्सेस ज्या बाकीच्यांनी निर्माण केलेल्या आहेत त्यातही एकमेकांना मदत करतो आहोत, हे माझ्याकरता महत्वाचं आहे.
हं, हं, हं.
ती सिच्युएशन आपण मिळून कशी बदलू शकतो याच्यावर विचार करू, बसून चर्चा करू, कृती सुद्धा करू.
बरोबर आहे. फक्त चर्चेने नाही होणार काही.
फक्त चर्चेने काही नाही होत, कृती करावी लागते.
<chuckles> हां. हं.
पण जर मी इन्सिक्युरिटी घेऊन बसलो की संदीप इनामकेचा मी पॉडकास्ट केला तर मला किती लाईक्स मिळतील, मिळतील की नाही, मिळतायत की नाही, किंवा माझ्या करिअर तर वरती काही फरक तर नाही ना पडणार, मी असं बोल काय म्हणजे कशाला गरज काय?
बरोबर. हं, हं, हं.
आपण तेवढा मी मोकळेपणाने मी तुमच्याशी बोलू शकतो, लोकांशी बोलू शकतो.
हं. हं, हं.
My life is an open book,
बरोबर.
खुली किताब, आओ पढ़ो, अगर आप सीख सको सीख लो.
<chuckles>